सो खूप दिवसांनी पुन्हा एकदा एका ब्लॉगसाठी आपण एकत्र आलो आहे आणि आज आम्ही आहोत कोकणामध्ये आणि इथून आता चाललो आहे एक कोकण नेस्ट म्हणून एक रिसॉर्ट आहे, जे कोकणामध्ये काही कामानिमित्त आलो होतो. सो हा इथे मी सुंदर व्ह्यू होता. आता इथलं काम संपलं आहे आणि आता मी पोचतो आहे कोकण नेस्टला. इथून अराऊंड वन आवरची जर्नी आहे त्या रिसॉर्टपर्यंत, जे ganpatipule च्या आसपास तीन किलोमीटरवर आहे. खूप महिन्यांनी resort review पुन्हा चालू करतो आहे आणि ते पण कोकणातून. खूप छान वाटतं आहे. तर चला निघूया, गाडी ऑल सेट.
खूप दिवसांनी resort review.
येस, खूप महिन्यांनी
महिन्यांनी.
एक्सायटेड.
पोचलो. कार इकडे पार्क केली आणि हे आहे विंटेज छान असं चिरेबंदी kokan nest. थोडा एक एकाद किलोमीटरचा खाली ऑफ रोड आहे, कच्चा रस्ता आहे, तो पार करून इथे गाडीचा जस्ट पार्क केली. तो जो रस्ता आहे त्या कच्च्या रस्त्याने यायला लागला आणि ते सरळ आम्ही इथे येऊन पत्ता पार्क केली. तर हा आहे आमचा आजचा रूम, सुंदर असा चिरेबंदी. येत ना थोडं तिकडे जा प्लीज, मी जरा बोलतो आहे. पूर्ण घर जे आहे, पूर्ण रूम जे आहे रिसॉर्टचं, हे सगळे चिरेबंदी आहेत. अजिबात इकडे असं लक्झरियस वगैरे असं काही वेगळी फॅसिलिटी असं नाही आहे. छान असा बेड, जुना कोकणातला एक कल्चर जे आहे, जे वासे असतात, म्हणजे आपण घर जे बनतं इकडे ते अशा प्रकारच्या वाशांनीच बनतं. मी कोकणचा असल्यामुळे हे मी अनुभवलं आहे. ए सी एक एक्स्ट्रा त्यांनी फॅसिलिटी दिली आहे लोकांच्या सोयीसाठी. पण ही खुटी वगैरे हे खूप फार कमी असं बघायला मिळतं. खुटी आहे इथे. Then हे जी जमीन आहे ती पूर्णपणे शेणाने सारवलेली आहे. टाईल्स वगैरे हा प्रकार नाही आहे. हे कोकणामध्ये आमच्याकडे अजूनसुद्धा असं ग गावी घरं आहेत. छान असे बटणं देखील जुनी एकदम ऐंशीमधली वगैरे, नाईन्टीन एटीजमध्ये वगैरे अशी आहेत.
ओव्हरऑल छान रस्टिक असा एक फील ठेवलेला आहे ना. वॉशरूम पहिला आपण हे बघूया. हे ते मला प्रॉमिसिंग वाटलं फार. जुन्या टाईपचं कबर्ड्स, स्टोरेजेस, खिडक्या देखील तशाच प्रकारच्या. एक कोकणची जर लाईफस्टाईल आपण बघितली ओव्हरऑल, ही अशीच होती पूर्वीची. आणि kokan nest म्हटल्यानंतर, नाव ऐकल्यानंतर हेच डोळ्यात येतं की असंच असेल, डोळ्यासमोर येतं की अशीच सगळे प्रकार असेल. ही एक एक्स्ट्रा बाल्कनी याला दिलेली आहे या रूमच्या बाहेर आणि एक झोपाळा. ओव्हरऑल खूप खूप सुंदर वातावरण. लाईटिंग्स थोडी लाईट्स थोड्या कमी आहेत, पण समजू शकतो त्यांनी जेवढं नॅचरल ठेवता येईल तेवढं नॅचरल ठेवायचा प्रयत्न केला आहे. पण हा एक्स्ट्रा बेड असेल आमचा आजचा. बाथरूम बघूया. बाथरूम देखील स्पेशियस, प्लास्टिकचा यूज त्यांनी अवॉइड केलेला आहे, स्टीलमध्ये सगळं आहे. छान, खूप छान. बेलचा बेल देखील ही इन्स्टेड ऑफ इलेक्ट्रिक बेल इथे नॅचरल बेल ठेवली आहे. खूप सुंदर. म्हणजे एवढा मोठ्या ब्रेकनंतर आमचा तीन चार महिन्याचा ब्रेक ऑलमोस्ट झाला, तीन चार नाही जास्तच रिसॉर्ट रिव्ह्यूला. त्यानंतर पुन्हा जेव्हा resort review स्टार्ट करतो तेव्हा असा रिसॉर्टने स्टार्ट करतो याच्याबद्दल खूप एक्साइटमेंट आहे आणि खूप मजा आली पाहून रूम वगैरे. आता फूडची वेळ, लंच टाईम झाला आहे, लंचला निघू. लंच करून पुन्हा एकदा बोलूया. See you.
सो आता आम्ही जेवायला आलो आहे. इथली सगळ्यात अ, वेगळी गोष्ट म्हणजे कुठल्याच रिसॉर्टला आम्ही पंक्तीने बसलो नव नव्हतो आत्तापर्यंत. सो तुम्ही पाहिलं असेल तर इथे आम्हाला छान चौघांनाही अशी अ, पंगत केली आहे आणि अ, केळीच्या पानात आम्हाला छान त्यांनी सर्व केलं आहे.
चांगलं जेवण, त्याच्यामध्ये ही दही आहे, लोणचं आहे आणि मीठ आहे आणि पाणी आहे आणि सगळ्यात चांगलं मला कुठली आवडली चण्याची भाजी, डाळ आणि दही ताक. आणि नंतर मला बटाटा आणि सॅलड पण आवडलं.
ओ नो, तुला मोदक नाही दिला?
आणि मला हे पापड पण आवडलं आणि चपाती आवडलं गरम गरम.
ठीक आहे ना?
तर आता जेवण झालं जस्ट, दुपारचे दोन वाजले, जस्ट जेवण झालं. छान ऑथेंटिक कोकणी पद्धतीचं जेवण.
मी दाखवतो,
हे थोडं शांत शांत राहतो हे थोडा वेळ.
बघितलं?
तर जेवणाला एकदम पारंपरिक कोकणी पद्धतीचं जेवण होतं. पद्धत जेवायला बसायची पंगत, ते पण चौरंग वगैरे घेऊन खूप मजा आली. खूप टेस्टी होतं जेवण. आता अंगावर आले पूर्ण. मोदक अप्रतिम होते. त्यानंतर डाळ भात, तुपाची धार, त्याच्यावरती वरण आणि वाटण्याची उसळ आणि बटाट्याची भाजी. खूप लहानपणी असं हे कोकणात खा प्रत्येक घराघरात मिळणाऱ्या या डिशेस होत्या. सर्वांनी खूप एन्जॉय केलं. तेजा, जेवण कसं होतं?
छान, मस्त. खूप ॲक्च्युली आपला resort review पण खूप टाईम नंतर आणि त्याच्यानंतर हा एक्सपिरियन्स खूप छान होता की पंगत मुळात आणि त्याच्यानंतर ते सगळं जेवण खूप टेस्टी होतं, अप्रतिम. म्हणजे कोकणाची चव लागली.
हो स्नेहल,
हो, जेवण फार छान होतं, ऑथेंटिक. तर फार अंगावर आलंय मोदक खाऊन खाऊन.
मोदक कुठे लपवलेस? कुठे लपवलेस?
<laughs>
नाही ग. तर ओव्हरऑल लंच खूप छान झाला. आता थोडा रेस्ट करू. Rest as in rest as in थोडंफार जी कामं आटपायची आहेत ती थोडी आटपून घेऊ, ट्रान्सफर वगैरे डेटा, आणि पुन्हा संध्याकाळी पूर्ण रिसॉर्ट बाकीचं जे आहे ते एक्सप्लोअर करू. आणि डिनरला खूप एक्सायटेड आहे. हा त्यांचा ॲक्च्युली प्ले एरिया आहे. कॅरम आहे इकडे, हुला हुप आहे आणि चेस बोर्ड आहेत.
चेस, सापशिडी.
आणि इकडे छान असं कंटिन्युअस हवा येते. बाजूला पूर्ण हिरवळ असल्यामुळे छान थंड हवा येते. चला,
खूप मस्त आहे पण.
आणि हे बॅडमिंटन.
आता संध्याकाळचे पाच वाजले आणि छान लंच झाला दोन वाजता. त्यानंतर <clears throat> त्यानंतर थोडं रूममध्येच आराम केला. Then explore केले इकडचे रूम बाकीचे. हे आहे बॅक व्ह्यू. इकडून इथे एकूण total around sixteen I guess, हां सिक्स्टीन रूम्स आहेत. प्रत्येक रूम हा ऑलमोस्ट सेम कॅटेगरीचा आहे. हां, फक्त खालचे जे आठ रूम्स आहेत त्यांना जी बाल्कनी आहे ती वरच्या आठ रूमला नाही आहे. तर आता थोडा बॅडमिंटन आणि नंतर बाकीची कामं.
Very good.
शेर बंद ठेव आता.
अच्छा, सुरमई मिळाली. Thank you.
Thank you.
Thank you.
हम्म, आता तू जोरात अगदी नाचून thank you बोलशील.
चांगलं आहे जेवण.
अरे तू टेस्टच कुठे गेले अजून?
त्यांना
ओ, ह्याला नाही, ह्याला नाही आहे.
जाऊ दे, जाऊ दे.
अच्छा, तू जातो रूमवर?
जाऊ दे तू. आज
जा रूमवर जरा झोप ना, इथे तुला जागा होता.
तुला नाही आहे बोलतात.
ते नाही खात व्हेज, व्हेजच खातो तो.
ओ नो, नाही आहे बोलले.
जा जा जा, रूम मध्ये झोप जा.
जर रूमवर चावी घे.
चावी दे द्यायला.
चांगलं आहे जेवण. आता डिनर झाला आहे आमचा आणि आम्ही सगळे आता रूमवर आलो आहे चौघं. सो डिनरमध्ये तुम्ही पाहिलं असेल की अ, छान सुरमई फ्राय होती आणि अ, सार होतं, अ, मच्छीचं, बांगड्याचं सार होतं, अ, भात भाकरी खूप छान होती आणि अ, एक अ, काय बोलले ते ते प्रॉन्सचं नाव काय, चिंगूळ म्हणून एक प्रकार अ, असतो कोकणातला, तर ती फार फ्रेश कोळंबी टाईप असते, तर तो एक ती डिश खूप छान टेस्टी होती, अ, नवीन होती आमच्यासाठी. यज्ञ, कसं होतं जेवण?
चांगलं होतं आणि मला सगळ्यात पापलेट आवडलं.
ओके.
आणि मला ती पापलेटची भाजी पण आवडली.
सो ओके.
आणि सगळ्यात मला ती चपाती आवडली आणि
भाकरी होती.
स-
आणि चांगलं होतं जेवण.
आणि अ, सगळ्यात ओके कसं होतं बराक?
मला खूप आवडलं. मी होप सोडलेले, कारण का बांगडा आणि अ, पापलेट मी काहीच खात नाही. म्हणजे माझे ठरलेले सुरमई का प्रॉन्स वगैरे असे दोन तीनच फिशेस आहेत, ते मी खातो. पण तेच ॲज you said की रिक्वेस्ट केल्यानंतर त्यांनी जे अरेंज केलं, मी होप्स नव्हते ठेवले की काय असेल वेगळं, But still.
सिरियसली. अरे यज्ञाने पण खूप मजा केली आहे खूप दिवसांनी. ओव्हरऑल रिसॉर्टमध्ये तो खूप एक्सायटेड होता ॲक्च्युली हे सगळं आजूबाजूचं वातावरण बघून आणि रूम्स वगैरे सगळ्या गोष्टी बघून. खूप खेळला, दुपारी तर झोपलाच नाही आहे तो. अ, खूप खेळून झालं, कॅरम झाला, चेस झालं, सगळं आज एक्सप्लोअर करत होता, बॅडमिंटन खेळला, बऱ्याच गोष्टी. आणि नंतर मग अ, त्याचा एक अ, स्कूलचा अभ्याससुद्धा त्याने केला इथे बसून. छान त्याला टेबल मिळाला. सो तुम्हाला दाखवते. सो हे त्याचं छान आज काय काय केलं आहेस यज्ञ?
हम्म, दाखवतो.
शो.
ही नाळी आणि मी केलो.
ओके.
आणि हे फुलभाजी म्हणून मी केलो.
ओके.
आणि हे आणि हे फळाचे पिक्चर मी केलो.
ओके. अजून काय?
मी रंगोळी काढली, ती कुठे आहे?
रांगोळी ना. अजून काय काय केलं?
ती बघ.
तर बऱ्याच गोष्टी त्याने ड्रॉ करून कलर पण केल्या आहेत. हा सगळा आमचा दिवाळीचा अभ्यास आहे. ही रांगोळी केली आहे त्याने. हा कंदील झाला आहे आमचा छान.
आणि हा मी रंगोळी काढली आज.
नंतर Very nice.
आणि झाला आता आजचा दिवस संपला. ऑफिसची कामं, इथे आज खेळलो पण भरपूर, बॅडमिंटन झालं, चेस, कॅरम, सगळ्या गोष्टी इथे एक्सप्लोअर केल्या, खेळलो आणि आता खूप पोटभर जेवून झोप आली आहे. तर सा साडेदहा वाजले आहेत, आता आडवे होऊ आणि उद्या सकाळी नऊ साडेनऊला निघायचा प्लॅन आहे. तर भेटू उद्या. Good night.
Good morning. सकाळचे साडेसहा आणि छान सकाळ झाली आहे. थंडी आहे खूप इथे, सिन्स डिसेंबर चालू झाला आहे आणि बाजू सगळी हिरवळ झाडं वगैरे असल्यामुळे छान थंडी पडलेली. ए सी वगैरे होता पण त्याची गरज नाही लागली आणि झोपसुद्धा छान लागली. यज्ञ अजून गार आहे. तर आता ब्रेकफास्ट करायचा आहे. ब्रेकफास्ट करून मुंबईला निघायचं आहे.
हम्म? काय करूया? जायचं घरी का?
नाही, म्हणजे मला गेम खेळायचे थोडा वेळ आणि गेम खेळून झाले की मग आपण घरी जायचे.
हम्म.
तर आताच ब्रेकफास्ट झाला. ब्रेकफास्टला थाळीपीठ आणि घावणी चटणी, अं, सुंदर ऑथेंटिक गावच्यासारखंच. आणि आता ते झालं, पॅकिंग झाली सगळी. आता बॅग उचलायच्या आहेत. सगळी पॅकिंग झाली, बॅग उचलून आता निघायचं. निघूया.
आणि हुला हुप खूप चांगलं असतं प्रॅक्टिस करायला.
ओके, ठीक आहे, <laughs> चालेल.
मला खूप आवडलं.
बाय.
Bye
bye bye पप्पा.
बाय.
bye bye.
Mumbai.
See you in Mumbai. See you in Mumbai camera.